करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सन 2019 आणि 2021ची महाभयंकर पूरस्थितीचा अनुभव पाहता प्रशासनाने योग्य पद्धतीने नियोजनातून परिस्थिती हाताळणे गरजेचे आहे. पूरस्थितीबाबत नागरिकही सतर्क आहेत. महापूरस्थिती उद्भवून नागरिकांचे नुकसान होऊ नये यासाठी प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. पण प्रशासनासह नागरिकांनी सतर्कता बाळगावी. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून पूरग्रस्त भागातील नागरिकांनी स्थलांतरित व्हावे. प्रशासनाने त्यांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून नागरिकांची गैरसोय टाळावी, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी प्रशासनास दिल्या. कोल्हापूर शहरातील पूरग्रस्त भागांची क्षीरसागर यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. क्षीरसागर यांनी पंचगंगा तालीम, शुक्रवार पेठ, शाहूपुरी कुंभार गल्ली, सुतारवाडा, बापट कॅम्प आदी भागांची पाहणी केली. या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधून स्थलांतरित होण्याबाबत आवाहन केले.
कोल्हापूर, सांगलीसह पुणा आणि संपूर्ण राज्यामध्ये पावसानं हाहाकार माजलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित जिल्ह्याचे सर्व जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क ठेवून आहेत. खरं म्हणजे अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा यासाठी कालपासूनच मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्कात होतो. सन्माननीय मुख्यमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, विजापूर आणि बेळगावचे जिल्हाधिकारी असतील, यांच्यात सातत्यानं चर्चा होत आहेत आणि 3 लाख क्युसेक्सचा पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि म्हणून आतापर्यंत कोल्हापूर या ठिकाणी सुरक्षित आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. पण आत्ता जर पाहिलं तर पावसाचा जोर वाढतोय. एकंदरीत 47 राजाराम मंदिराची 47 फुटाची जी पातळी आहे, 47 फुटावर पाणी आल्यावर नागरी वस्त्यांमध्ये पाणी घुसतंय. आता या ठिकाणी शुक्रवार पेठेच्या एरियामध्ये जर आपण पाहिलं तर 50 घरांमध्ये जवळपास पाणी शिरलेलं आहे. 46.5 आत्ता पाण्याची पातळी आहे आणि खऱ्या अर्थानं आजचा दिवस आणि आजची रात्र ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. अलमट्टी धरणातून आणखीन पाण्याचा विसर्ग वाढावा यासाठी आत्ता मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी तातडीनं बोलणार आहेच, पण मी या एकंदरीत या नैसर्गिक आपत्तीला आपण सर्वांनी तोंड देणं देखील तेवढं गरजेचं आहे. म्हणून आपल्या कोल्हापूर शहरातील, जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. ज्या ठिकाणी गरज असेल त्याच ठिकाणी बाहेर पडावं, अन्यथा आपण घरदार देखील सोडू नये अशा प्रकारचं मी आवाहन करतो. बाकी कोल्हापूर महानगरपालिका, कोल्हापूर जिल्हाधिकारी, जिल्हा व्यवस्थापन, सर्वजण, आपत्ती व्यवस्थापन, आम्ही सर्वजण याला तोंड देण्यासाठी समर्थ आहोत. आरोग्य व्यवस्था असेल, पाणी पुरवठा व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, सर्वांशी सातत्यानं बोलणं सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण गणपती बाप्पालाच साकडं घालू की आता भरपूर झालं, बस झालं, गणपती बाप्पा हा आता पाऊस थांबव, आमच्या नागरिकांना याहून जास्त आता त्रास व्हायला नको, असा मी या ठिकाणी साकडं घालतो.
यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत तसेच शिवसेना पदाधिकारी आणि कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी आदी उपस्थित होते.